नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी नांदुरा नगरपरिषदेमार्फत वृक्षरोपण मुख्य अधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब यांच्या उपस्थितीत कार्यक्रम साजरा करण्यात आले. वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणाचे संतुलन राखणे ही काळाची गरज बनली आहे. या उद्देशाने दिनांक 8 जुलै 2025 रोजी नांदुरा नगर परिषदेमार्फत पर्यावरणपूरक उपक्रम राबविले. या उपक्रमांतर्गत नांदुरा शहरातील एकूण 15 ठिकाणी, पंचवटी भागातील दोन्ही मैदान, दोन हिंदू स्मशानभूमी, मुस्लिम कब्रस्तान तसेच नगरपरिषदेचे नवीन लेआउटमधले ओपन स्पेस, सिनेमा रोडवरील डिवायडर, बुलढाणा रोडवरील डिवायडर, खामगाव मलकापूर रोडवरचे दोन्ही बाजू फुटपाथ, नगरपरिषदेचे शाळाचे ग्राउंड, नांदुरा ज्ञानगंगा नदी काठातील व इतर ठिकाणी असलेल्या मोकळ्या जागेत वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन नांदुरा नगरपरिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब यांचे हस्ते करण्यात आले. तसेच याच कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर व नागरिकांनी माझी वसुंधरा अभियान 6.0 चे पंचतत्व, भूमी, जल, वायू, अग्नी आणि आकाशचे संरक्षण करण्याची शपथ घेतली. या कार्यक्रमात अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्था, पर्यावरण प्रेमी, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जवळपास 660 झाडांचे वृक्षारोपण केले. यामध्ये अर्जुन, बाकोळ, रेनट्री, तबुबिया, सप्तपर्णी व इतर पर्यावरणपूरक प्रजातींचे रोपांचा समावेश होता. झाडे नैसर्गिक जलस्रोतांच्या जवळील परिसरात लावल्यामुळे त्यांची वाढ सशक्त व नैसर्गिक रीतीने होण्याची शक्यता आहे. यावेळी प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब म्हणाले की, वाढते शहरीकरणाच्या रेट्यात आपण निसर्गापासून दूर जात आहोत. अशावेळी झाडे लावणे, ती जपणे व पुढच्या पिढीसाठी हिरवळ निर्माण करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब यांनी पर्यावरण संवर्धनावर भर देत वृक्षारोपण हा केवळ एक दिवसाचा उपक्रम नसून लावलेली झाडे जगवणे हेच खरे पर्यावरणप्रेम आहे. यासाठी नगरपरिषद कटिबद्ध आहे. उपक्रम यशस्वीतेसाठी सामाजिक वनीकरण अधिकारी नांदुरा श्री चौधरी साहेब, नगरपरिषदेचे कार्यालयीन अधीक्षक श्री गणेश मुळे साहेब, नगर अभियंता श्री फारुखी साहेब, स्थापत्य अभियंता श्री मयूर इकडे साहेब.
संगणक अभियंता श्री ज्ञानेश्वर जाधव साहेब, श्री चोपडे साहेब, श्री विरकर साहेब, श्री विशाल साहेब, पाणी पुरवठा वरिष्ठ लिपिक श्री मोहन राठोड साहेब, स्वच्छता निरीक्षक श्री प्रवीण देशमुख साहेब, श्री विजय कोल्हे, श्री अक्षय बोंडे, श्री सिद्धांत वानखडे, श्री अक्षय जाधव, श्री अजय लोखंडे, श्री शारिक शेख, श्री अजय राठोड व इतर नागरिक हे उपस्थित होते.